मी काही दिवसाचाच पाहुणा आहे असं का म्हणाले जरांगे पाटील? खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी अनेकांचे बळी गेले म्हणण्यापेक्षा अनेकांनी आपल्या जीवनाची आहुती दिली आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की अगदी सुरुवातीपासूनच अण्णासाहेब पाटलांपासूनच अनेकांनी या आरक्षण भेटावं म्हणून, हे आरक्षण भेटावं म्हणून कुठेतरी आपलं आपलं हुतात्म्य पत्कारलं आणि अशा पार्श्वभूमीवर जी लढाई आता शेवटच्या टोकाला आलेली असताना अशा वेळी जरांगे पाटील म्हणत आहेत की मी आता मराठा समाजाचा फार कमी दिवसाचा पाहुणा आहे. असं नेमकं ते का म्हणाले, नेमकं काय घडलं असं की त्यांना हे विधान करावं लागलं, या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन जे आहे ते सबस्क्राईब करा, ते बटन दाबा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चळवळीचे एकूणच आपल्या राजकीय, सामाजिक, आर्थिक समीक्षांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की Manoj jarange Patil म्हणाले, काल परवा त्यांनी विधान केलं की मी मराठा समाजाचा आता फार दिवसाचा पाहुणा नाही, तर मी फार कमी दिवसाचा पाहुणा आहे. नेमकं त्यांनी हे विधान का केलं? खरं तर आपण पाहतोय की जेव्हा मराठा आरक्षणाची मागणीला सुरुवात झाली आणि तेव्हा आपण पाहतोय की अण्णासाहेब पाटलांचा या ठिकाणी खरं तर संशयास्पद मृत्यू होतो आणि त्यांना आपला बळी द्यावा लागतो, त्यांना आपला आहुती द्यावी लागते. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल अनेक मराठा समाजाच्या लेकरांनी आत्महत्या केल्या. आपण या सगळ्या आत्महत्या जर पाहिल्या तर अनेकांचे बळी खरं तर या आरक्षणासाठी गेलेले आहेत. आज आपण पाहतोय मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, या दोन्हीकडील पाहुण्यांचा किंवा दोन्हीकडे पाहुण्यांचे ये जा असते किंवा त्यांच्या मुली इकडं आणि इकडच्या मुली तिकडे दिलेल्या असतात, परंतु तिकडच्या विदर्भातल्या लोकांना मात्र आरक्षण असतं आणि मराठवाड्यातल्या लोकांना आरक्षण असतं. हा जो भेदभाव आहे हा भेदभाव होऊ नये म्हणून खरं तर हे आंदोलन आपण पाहतोय गेल्या 30-40 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आणि मग या आंदोलनाची जर भूमिका आपण पाहिली तर 1981-82 पासून ते आज तागायत या आंदोलनाची सुरुवात आहे. परंतु आपल्या लक्षात येईल की हे आंदोलन यशस्वी का होत नाही. काही प्रमाणात यशस्वी झालं ही गोष्ट मान्य आहे, परंतु सरसकटचा जो मुद्दा आहे किंवा सर्वांवरती अन्याय होऊ नये, जसं बाकी लोकांना ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आलं तसं बाकीच्यांनाही करावं, ही मागणी साधी मागणी खरं तर मराठा समाजाची आहे. या महाराष्ट्राच्या निर्मितीपासून आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राच्या निर्मितीपासून अगदी यशवंतराव चव्हाणांपासून ते आपण पाहतोय अगदी अशोकराव चव्हाणांपर्यंत किंवा अलीकडच्या काळामध्ये मुख्यमंत्री झालेले एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत अनेक मुख्यमंत्री आणि जास्तीत जास्त मुख्यमंत्री हे मराठा समुदायाचे झाले, परंतु आजही मराठा समुदायाला आरक्षण मिळालेलं नाही किंवा सर्वाधिक आमदार देखील मराठा समुदायाचे असून सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं नाही. राजकीयदृष्ट्या हा समाज सशक्त असून सुद्धा आरक्षण मिळालेलं नाही. खरं तर साधी मूलभूत मागणी आहे की आम्हाला बाकी क्षेत्रात नको, शैक्षणिक क्षेत्रामध्येच आरक्षण मिळावं, ही साधी मागणी खरं तर या समुदायाची आहे, तरीही मान्य होत नाही. तर या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं असेल की 2018च्या नंतर खरं तर हे आंदोलन अतिशय शांततेच्या मार्गाने सुरू आहे आणि हे अजूनही आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू असताना सुद्धा एकाही राज्यकर्त्याला वाटत नाही की हा प्रश्न निकाली काढावा, कारण याच्यामध्ये अनेकाचे राजकीय हितसंबंध गुंतलेले आपल्याला दिसून येतात. अगदी आपण पाहतोय शरद पवार साहेब असतील, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असतील किंवा नारायण राणे असतील, असे कितीतरी नावं आपल्याला घेता येतील की जे मराठा समुदायाचे मुख्यमंत्री खरं तर महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, परंतु या एकाही मुख्यमंत्र्याला किंवा यांना वाटलं नाही की हा मुद्दा खरंच सर्वपक्षीय एकत्र आणावा आणि सर्वपक्षीय हा निर्णय घ्यावा. कारण आज आपण पाहतोय मराठा समुदायाची एकूण परिस्थिती पाहता खरं तर त्यांना अत्यंत गरज आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही आरक्षणाची मागणी आहे. परंतु ही आजही आपण पाहतोय की ही मागणी सरसगटची आहे आणि मग सरसगटची आरक्षणाची ही मागणी असून सुद्धा दिल्या जात नाही आणि ही एक कुठेतरी शोकांतिका आपल्याला दिसून येते. आणि मग आता आपल्या लक्षात येईल की मनोज जरांगे पाटलांनी असं का म्हटलं, कारण त्यांचं आंदोलन यशस्वी झालं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की त्यांचं आंदोलन कळत न कळत यशस्वी का झालं, कारण 1967च्या पूर्वीच्या ज्या काही नोंदी होत्या त्या सर्व नोंदीचा आधार घेऊन महाराष्ट्रामध्ये अनेकांना खरं तर जवळपास 70% लोकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, 30%चाच प्रश्न उरलेला आहे. आणि मग अशा वेळी आपण आपल्या लक्षात येईल की मग ही जी मागणी आहे ही मागणी जोर धरत असताना आज आपण पाहतोय की मागच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या, लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि आचारसंहितामुळे ही मागणी पुन्हा थंडावलेली होती. आणि आता आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या आधी खरं तर हा एल्गार मनोज जरांगे पाटलांनी पुकारलेला आहे. 29 ऑगस्टला मुंबईमध्ये धडकणार आहे, 27 ऑगस्टला ते अंतरवाली सराटीतून जमाव करून ते निघणार आहेत. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की त्यांनी हे भावनिक आव्हान केलेलं आहे का, का जाणीवपूर्वक हे आव्हान केलेलं आहे. खरं तर हे आंदोलन कळत न कळत यशस्वी झालेलं असताना सुद्धा जाणीवपूर्वक या आंदोलनाची बदनामी सुद्धा होताना आपण पाहत आहोत. कारण हे आंदोलन यशस्वी झालेलं नाही किंवा मनोज जरांगे पाटलांना हे आंदोलन बरोबर हँडल करता आलं नाही अशा पद्धतीने ज्या पद्धतीने कमेंट्स होतात किंवा लोक अशी चर्चा करतात. परंतु आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की 1967च्या पूर्वी ज्या नोंदी होत्या त्या नोंदीचा आधार घेऊन 70% खरं जवळपास 58 लाख नोंदी ह्या आपल्याला सांगता येतील. आणि मग अशा प्रसंगी आपल्याला सांगता येते की हे आंदोलन कळत न कळत यशस्वी झालं. फक्त 30% लोकांना खरं तर ओबीसी सरसकट प्रमाणपत्र येणं आहे, परंतु आजही आपण पाहतोय घरातील एखाद्या व्यक्तीचं ओबीसी प्रमाणपत्र निघतंय किंवा नात्यागोत्यामध्ये निघतंय, परंतु आपलं निघत नाही. हे खरं तर कुठेतरी या समुदायावर होणारा अन्याय आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की पुन्हा एकदा मुंबईमध्ये जाऊन एल्गार पुकारायचं ठरवलेलं आहे. आणि अशा प्रसंगी मनोज जरांगे पाटील एक भावनिक समाजाला साथ घालत आहेत. कुठेतरी आंदोलनाचा प्रभाव हा निगेटिव्ह होत आहे किंवा आंदोलन अयशस्वी झालं असा अपप्रचार झाल्यामुळे कदाचित हे विधान करावं लागलं का? कारण आज आपण पाहतोय की मराठा समुदायाला एकत्र आणण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागलेले आहेत मनोज जरांगे पाटलांना आणि हे आंदोलन एकत्र आलेलं असताना, यशस्वी झालेलं असताना त्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने जी निगेटिव्ह चर्चा सुरू आहे त्यावरून मनोज जरांगे पाटलाला कुठेतरी वाटलं असेल की आता लोक जमा होतील का नाही आणि म्हणून त्यांनी एक भावनिक साथ घातलेली आहे. आणि या भावनिक साथला खरं तर किती मराठा समाज प्रतिसाद देते हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण आपण पाहतोय ते काल परवा म्हणाले की यावेळेस जर मी मुंबईत गेलो तर हलणार नाही, कारण मुंबईतून जोपर्यंत आरक्षण घेणार नाही तोपर्यंत मी हलणार नाही. आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ती अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर केलेली आहे. म्हणून याचा अर्थ आपल्या लक्षात येईल की नक्कीच सरकारला ही मागणी मान्य करावी लागेल, जेणेकरून त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश हवं असेल. कारण आपण पाहिलं असेल ग्रामीण भागामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रभावी राजकारणामध्ये असलेला हा समुदाय आहे आणि मग हा समुदाय ज्या पक्षाकडे जातो त्या पक्षाला सत्तेमध्ये बसता येतं, हे सूत्र आपल्या जवळपास महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनच आहे, हे आपल्याला त्रिकालबाधित सत्य आहे, हे मानावं लागणार आहे. आणि मग अशा प्रसंगी मी काही दिवसाचाच पाहुणा आहे, खरंच त्यांची तब्येत ठीक नाही का किंवा त्यांना कोणता आजार आहे का हे तर समोर आलेलं नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने हे विधान केलेलं आहे त्यावेळेस कुठेतरी काहीतरी पाणी मुरत आहे. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की मनोज जरांगे पाटलांनी हे केलेलं विधान मराठा समुदाय किती गांभीर्यानं घेतो आणि किती लोक खरं तर मुंबईमध्ये दाखल होतात हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु आज त्यांनी जे केलेलं आव्हान आहे ते आव्हान इथल्या प्रत्येक मराठा मुलाच्या स्टेटसला आपण पाहत आहोत, सोशल मीडियामध्ये पाहत आहोत. त्या आव्हानाला यावरून लक्षात येतं की ह्या आव्हानाला लोकांनी साद घातलेली आहे आणि हे लोक नक्कीच महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये मनोज जरांगे पाटलाचं हे विधान फिरत आहे त्यावरून तरी लक्षात येतंय की 29 ऑगस्टला मुंबई चक्का जाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मोठ्या संख्येने मराठा समुदाय खरं तर do or डायची परिस्थिती आलेली असताना हा समुदाय मुंबईत जाणार आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की सरकारला द्यावं लागेल, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला छेडू नये, आम्हाला त्रास देऊ नये. त्यांनी ज्या काही आपल्या ग्रामीण बोलीमध्ये त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत यावरून त्यांनी केलेलं विधान आणि त्या विधानाची होणारी चर्चा आज जर आपण पाहिली तर नक्कीच येत्या 29 ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समुदाय हे मुंबई धडकणार आहे, मुंबई जाम होणार आहे असंच चित्र दिसून येत आहे. परंतु तरीही आपल्याला एक सांगता येतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्या कारणाने कदाचित हे आंदोलन यशस्वी होईल आणि याला यश देखील मिळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. धन्यवाद.